विकसित भारत अंतर्गत Buildthon दोन हजार पंचवीस स्पर्धा समृद्ध भारत, त्यामागील विषय म्हणजे पाणी शुद्धीकरण आहे. सर्वप्रथम माझे नाव धनराज तुकाराम विश्वासराव, माझ्या मित्रांचे नाव हर्षल आनंद काळे, यज्ञेश पंढरीनाथ गुरव, संयम महादेव जा जाधव आहे. त्यामधील आम्ही हा प्रकल्प तयार केलेला आहे. त्या प्रकल्पामध्ये साय त्या प्रकल्पाचे प्रथम नाव म्हणजे पाणी शुद्धीकरण आहे. त्यामध्ये सर्वप्रथम साहित्य म्हणजे कापूस, कोळसा, वाळू व नदीमधील खडक इत्यादी आहे. आपल्या मानवी जीवनात पाणी हे महत्त्वाचे घटक आहे. त्यामुळे हा विषय निवडण्यामागील उद्देश म्हणजे पाणी शुद्ध व स्वच्छ करणे आहे. सर्वप्रथम आपल्या प्र प्रयत्नामध्ये आपण पाणी शुद्ध कसे होते ते दाखवले आहे. पावसाच्या गढूळ पाण्या गढूळ पाण्यापासून हे पाणी स्वच्छ तयार होते. आपल्या प्रयत्नात पावसाचे पाणी जास्त प्रमाणात आदळल्यामुळे हे प्राणी पाणी स्वच्छ स्वच्छ कसे तयार होते हे दाखवले आहे. त्यामध्ये पावसाचे पाणी जसे तसे न वापर होता त्याचा पूर्णपणे वापर होण्यापेक्षा हे वा पाणी शुद्ध केलेले आहे.
सर्वप्रथम या या प्रकल्पामध्ये आम्ही ज्या वस्तूंचा वापर केलेला आहे त्यामध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा हे नदीतील मोठे खड्यांचा थर आहे आणि त्याच्याखाली त्या म्हणजे त्याच्यापेक्षा छोटे खडे, नदीतले गोटे त्यांचा वापर केलेला आहे. घरांवर पडणारे पावसाचे पाणी जशास तसे जशास तसे न वापरता कमी खर्चात ते शुद्ध करून घेऊन वापरता आले तर तर हा हा उद्देश इथे साध्य केला आहे. यासाठी आपण साहित्य वापरले आहे. ते दुसऱ्या थराला इथे कोळशांचा कोळशाचा थर दिलेला आहे. त्या त्यामध्ये पाण्याचे पाण्यामधील जो गाळ उरलेला असतो तो शुद्ध होऊन खाली का कापसाच्या थरामध्ये तो जो पा गढूळ पाण्यामधला अंश अंश शोषून घेतो आणि आणि खाली इकडे पाणी, शुद्ध पाणी तयार होते.
त्यामधील वैशिष्ट्य म्हणजे ते ते पा पाणी शुद्ध होते व त्या पाण्याचा उपयोग केला जातो. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते कमी खर्चात पाणी स्वच्छ होऊन जाते व त्याचा उपयोग म्हणजे पाणी पा पावसाचे पाणी उपयोग न करता ते पाणी आम ते पाणी आम्ही पुरेपूर त्याचा शुद्ध करून घ घर घरातील कामांसाठी त्याचा उपयोग केला जातो. धन्यवाद.